वाईट परिस्थिती आल्यावर आपण तुटले जातो, सर्व काही संपलंय असं वाटतं. पण आज तुटलो म्हणजे आपण कमजोर आहोत तर नाही. कितीही वाईट परिस्थिती आली तरीही त्या परिस्थितीत उठून पुढे जाणे हे महत्त्वाचे आहे. तुम्ही कधी मेलेलं झाड पाहिलंय का? पानं त्याची गळून पडतात, सुकलेली त्याची देठं, तुटलेल्या त्याच्या फांद्या, त्यात आता काहीच उरलं नाहीये. हे झाड आता जगणारच नाही असं वाटतं. पण त्याला थोडासा सूर्यप्रकाश, थोडा मातीचा ओलावा, थोडंसं पाणी, थोडासा वेळ गरजेचा आहे. ते मेलेलं झाड ना पुन्हा जिवंत होतं. त्याला नवीन कोंब फुटतात, त्याला नवीन हिरवीगार अशी पानं येतात. तर त्या झाडाला पुन्हा प्राण यायला लागतात. जे मेलेलं झाड असतं ना त्याला पुन्हा प्राण यायला लागतात, ते बहरायला लागतं. जर ते मेलेलं झाड पुन्हा जिवंत होऊ शकतं तर मग वाईट परिस्थिती तुम्ही का नाही? तुमचा फक्त तुमच्यावर विश्वास हवा आहे. तुमच्याकडे तर हृदय आहे, मेंदू आहे, काय चूक काय बरोबर हे समजण्याची समज आहे. मग तुम्ही का स्वतःला त्या सुकलेल्या झाडासारखे समजता? झाड फक्त ऋतूची वाट बघत असतं. वाईट परिस्थिती आल्यावर आपण तुटतो, हारतो. पण तुम्ही तुटलात म्हणजे तुम्ही हरलात असं नाही. जेव्हा तुम्ही उठायला नकार दिला, तुम्ही स्वतःला सर्व काही संपलंय असं समजून बसता, जेव्हा तुम्ही आशेकडे पाठ फिरवता तेव्हा तुम्ही हरता. त्यामुळे परिस्थिती कितीही वाईट असू द्या, स्वतःला कधीही संपलेलं समजू नका. ते जे झाड मेलेलं होतं ना, ते झाड पाऊस पडताच पुन्हा हिरवगार होतं, कळ्या निघतात आणि पाने डोलू लागतात. जसे की त्याने आपला पराभव स्वीकारलाच नाही, उलट ते वेळेची वाटच बघत होतं. आता जरा विचार करा, झाड विचार करू शकतं का? नाही. आणि बोलू शकतं का? तर नाही. तरीही पडल्यानंतर ते पुन्हा जिवंत होतं. कधी कधी आयुष्य तुम्हाला तोडून टाकते. माणसं निघून जातात, स्वप्नांचा चुरडा होतो, पण हा शेवट आहे का? तर नाही. तो फक्त एक मोड असतो. तुम्ही माणसं आहात, तुम्ही मानव आहात, तुम्ही विचार करू शकता, तुम्ही समजू शकता, तुम्ही अनुभवू शकता. तुम्ही किती वेळा पडता याने काही फरक पडत नाही. तुम्ही किती वेळा उठता हे सांगतं की तुम्ही कोण आहात. झाडाला फक्त ऋतू हवा असतो, पण माणसाला एक हेतू हवा असतो. एक छोटीशी आशा, आतली छोटीशी आग जी म्हणते मी पुन्हा उभी राहू शकते. हाच स्वतःवर विश्वास हवा असतो. अशा वेळी तुमचे आयुष्य रिकामे असल्यासारखं वाटेल, सगळीकडे अंधार आहे असं वाटेल. पण लक्षात ठेवा, प्रत्येक रात्रीनंतर सकाळ असते. प्रत्येक सुकलेल्या झाडालाही जीवन असतं, ते योग्य वेळी बाहेर येतं. तुटू नका, थांबू नका, आता काहीही होणार नाही यावर विश्वास ठेवू नका. तुमच्यात एक शक्ती आहे जी कोणत्याही सुकलेल्या झाडापेक्षा जास्त जिवंत आहे.
जर मेलेलं झाड पुन्हा जिवंत होऊ शकतं तर तुम्ही मग का नाही? पुन्हा उठा, स्वतःवर विश्वास ठेवा. जर एक मेलेलं झाड पुन्हा ताजंतवानं होऊ शकतं, पुन्हा त्यात प्राण येऊ शकतात, तर मग आपल्यावरती कितीही मोठं संकट आलं तेव्हा आपण निराश होऊन बसण्यापेक्षा आपण त्यातून बाहेर येऊन पुन्हा आपल्या आयुष्याची सुरुवात करू शकतो. जर त्या झाडाचे प्राण गेले असं वाटत असेल ना, तरी सुद्धा त्याच्यात नवीन प्राण भरले जातात, पुन्हा ते नव्याने जोम धरतं. त्या मेलेल्या झाडाने पहिल्यापेक्षा सुंदर पद्धतीने हिरव्यागार झाडांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं असतं. तसंच आपल्यातही आहे. कितीही नैराश्य आलं, कितीही वाईट परिस्थिती आली, फक्त आपला स्वतःवर विश्वास हवा. पुन्हा नव्याने सुरुवात करण्यासाठी आशा हवी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अनेक जणांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.